त्याला
बघा मटेरियल काय आहे त्यात काय आहे?
बघा, ही कांदा आहे, ही ही टमाट आहे, सॉरी ही कांदा, ही टमाट टमाटर कांदा, हे बघा कच्चा मसाला आणि धन पण आहे त्यात.
तिला काय त्या टमाट्या टमाट्याला कांदा आणि कांद्याला टमाट
आणि बघा ही खोबरं घेतले, पहिल्यांदा खोबरं बारीक करा म्हणलं, परत ही मला ही होतंय वलच होतंय जरा.
हम्म. आणि इथं खो कोथिंबीर लसूण ना आलं.
कोथिंबीर आहे, लसूण आहे ना आलाय.
आणि हे बघा इकडं चालू आहे बघा.
धुवून घेतले ते मास.
मास धुवून घेतले ते
धुवून घेतले तर हे बघा इथं खडूळ पाणी आहे बरं ह्या पाटीत.
आज गेलतो भाऊजी पंढरपूरला, मग फोन केला मला, वहिनी मासा आणू का?
हम्म हम्म बर.
मी जाताना हळूच सांगितलं होतं, भाऊजी सर्दी झाली आहे, येताना मास घेऊन या.
हं.
मास घेऊन आला दीर, सांगूस तर अवकाश आहे, आता दीर लागतोय.
करू बारीक मी.
कर की बारी.
आवाज आवाज येतोय म्हणून म्हणलं. आता मसाला घेते कोरडा कोरड आधी किती व हा ओलं होत नाही मग ते टमाटे.
आता मसाला बारीक करून हम्म, म्हणजे ओलं होत नाही का? आणि दोघींनी इथं असं का केलंय?
काय
काय केलंय
एका टोपल्यात भाकरी येते आणि एका टोपल्यात चपाती येते.
अहो मी आधी हा?
ती गिजगा होते त्या, गिजगा होते त्या चपात्या, म्हणून शिना ती एकात भाकरी केल्या ठेवले त्या आणि
हां.
आणि एका चपाती
एकाच चपात्या ठेवल्या त्या. का होतं दोन दोन तुटले असते म्हणून.
आणि हे काय आहे पातेल्यात?
अहो हे हे वळका बरं काय
बासुंदी.
दूध दूध आटवलंय, बासुंदी नाही नुसतं दूध आटवून ठेवलंय या.
हम्म.
त्यात पोरं मग ती साखर टाकून यंत्र टाकून ती खातो चपाती संग.
मग ती बासुंदीच झाली की घट्ट दूध झाली की त्यात ते गोडपणा आला की.
हा थांब, म्हणून तसं केलं या. त्यात केलाय भात एवढा एवढा बास की किती, आम्ही चौघ आणि तीन लेकरं, किती लागायचं लागून लागून.
बर, बाद झालं बाद झालं.
पोराशीनला चपात्या केल्या त्या आणि भाऊजीला तुम्हाला भाकरी केल्या त्या आणि बायसनी न पोरासनी चपात्या केल्या
बर, बेस्ट आहे. नाही नाही बायसनी मग भातच आहे नुसता.
निसता वय का
हम्म.
तसंच झालं की पोरांना सांगितलं, भाऊजीला यांना सांगितलं, आपण काय खायचं भात होय.
<laughs> भात खायला. आणि मॅडमसाठी दोन अंडी शिजू घातली ती.
ते अजून कुठं आहे ते?
मासं खात नाही मी,
मासं खात नाही त्या, खात होत्या वा आधी लय खात होत्या, माझ्यापेक्षा पण
हम्म.
वास यायला लागला आता.
माझ्यापेक्षा पण जास्त खात होत्या. खाऊन खाऊन बसला नाकात वास, त्यामुळे तिला खा वाटेना.
बर.
जरा आज बरं वाटायला लागले.
कसं काय?
आज पहिल्यांदा भाऊजीने मासा आणले
आज वहिनींच त्यांनी मन राखलं म्हणले
हां म्हणजे आज.
आणि मासा आणलं आणलं मी चपात्या करत होती, ही ही नव्हती घरात.
मी.
हम्म.
मला म्हणलं बाबा वहिनी मासं, मी म्हणलं ठेव फ्रीजमध्ये. मी म्हणलं सांगितलं सांगितलं मासं घेऊन आला काय तुम्ही आज?
बर.
मग म्हणलं दोन किलो मासा आणले तर या आणि चांगलं पॅन मध्ये बनवा खाऊया. अहो पॅन मध्ये बनवच तर ह्या बाई माझा घाम का घाम चाललाय. आता बघती करते कसं होतंय कसं नाही दाखवते तुम्हाला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जावा आणि जरा कमेंट चांगल्या करत जावा कविता ताईला, ज्योती ताईला, आहे का नाही? काय ज्योती
बारीक करून टमाट्याची वेगळी पेस्ट, खोबऱ्याची वेगळी आणि ही काय कांद्याची वेगळी आणि खरा मसाला. आणि ही कशाचं पीठ बनवलंय ग?
की कोण पोरांचं.
कॉर्न फ्लावर होय,
कॉर्न फ्लावर पीठ.
हा हा तुम्हाला मला येत नाही वर.
कलोन कलोन होय. आणि आज बघा त्या तव्याचं उद्घाटन आहे बघा.
यात टाकले का?
त्या तव्याचं उद्घाटन होय, कधी आणून ठेवलंय सदीच्या मध्ये.
हं.
पण पहिल्यांदाच बनवायला लागले बघा.
म्हणजे आज मच्छी फ्राय करायची म्हणजे तळायचा बेत आहे बघा.
तेल लय लागत नाही ह्याला उलट.
आ, कसं का असं पण करून तळलेलं तर सुकं तर घालचाल का नाही खायला?
सुक म्हणजे अं, त्याला काय म्हणते ती व, ती म्हणते ती अं, ह्या तव्यात खाल्ल्यावर तेल लय लागत नाही आणि शरीराला चांगलं असतं तेल नसल्यामुळे, मग ती बरं आहे उलट,
हां हां होय होय.
आहे का नाही?
तेल सगळ्यातनं पसर घे ते.
होय, जसे सगळीकडे पसर घे
ते दा त्याचा ह्याचा ही तुझ्याकडे घे की तुझ्या साईडला दांडा.
हे का
हां, हे असं वाकडं इकडं तिकडं कोणीकडे बी पळतंय.
तवा गार होतोय.
तवा गार होतोय, तापलाय तर का
काय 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 म्हणायचंय तुम्हाला?
बघा
टाकू काय टाकू काय हो?
टाकाई
टाकलंय बरं का आता. कसं होतंय काय माहिती नाही मला.
होईल तसं होईल, पोटातच जाईल ना.
चांगलं झालं म्हणजे काय वाटत नाही, चांगलं व्हावं दुसरं काय नाही.
होतंय होतंय, टाका भरा ते पूर्ण आणि ते एक ताट झाका दोन मिनटं.
ताट झाकायचं असतं,
अं, मग आता ते वापरायचं कसं का नुसतं तुम्ही हाय असं पलटी करूनच काढणार आहे.
हाय असं फ्राय होणार नाही होत.
माहित नाही आपल्याला काय सुद्धा.
मला पण बघू
मित्रांनो, यांना रेसिपी माहीत नाही, करायला लागलेत पहिल्यांदा. काय चुकलं असलं तर नक्की कमेंट करून सांगा बरं का.
काय करायचं.
हे अडाणी असली की असं बोंब असती बघा. शिकले सवरलेली पण आमची आ काय म्हणते की तसं काम नाही.
नाही बनवण्यावर असतं वय, शिकलेलं आहे म्हणून काय ते बनवतच राहते.
शिकलेल्या माणसाला नॉलेज असतं, जन जनरेट नॉलेज असतं माहिती
जनरल नॉलेज असतं.
हा, त्याला जनरेटर जोडते ते.
होय काय हे लगेच हे होतंय अहो, असं चिटकत नाही.
शिकलेलं लागा होतंय का?
होईल अहो, नाही याला झाकायची काय गरज नाही असं वाटायला लागली.
हा होतंय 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 होतंय. तेल जरा वत,
नाही वाट
लगेच पलटू नको, जरा बाजू फिजू दे गे.
बरोबर.
तर मित्रांनो बघूया ह्यांचं कसं होतंय, कसा गाणा निघतोय ते. असले तर बघा काय कधी व्हायचं आणि कधी नाही कोणास ठाऊक.
आलंय तर का वर
आलंय आलंय जुळतंय, फक्त कच्चं रावणी बाकी काय नाही.
आ
नाही आत कच्चं निघालं तुटता तुटून आलं बरं म्हणजे मग लय अवघड आहे.
नाही टेस्ट करून मग.
टेस्ट करून बघा की झाले झाले
हम्म.
द्या तायला, ताय मागती ना
ताईला काय समजायचं, तुम्ही करा की.
हाय, पण ते चांगलं झालंय किंवा वाईट झालंय आपलं काय सांगणार नाही ना ताई. ओ
तेव्हा हातात दे, ताय मागती.
दे दे मम्मी.
थांब ग बाय, देते माझ्या राणीला जरा वाजू दे चांगलं.
हा
आले तर
संपत आले तर
जेवढं केलं तेवढं पोरांनी फडशा पाडला.
करल तसं खायला लागली लेकरं. पोरगी पण खाते.
ताय मासा खाल्ला का तो तळलेला? चांगला झालाय का? होय का नाही?
किती खाल्लं किती खाल्लं मासं का? एक खाल्ला.
बघा ताईनं देखील आमच्या एक मासा खाल्ला.
आणि ह्यानं मात्र चांगलं केलं, याला तेल लय लागत नाही बघा. कुणी खाल्ला?
कुणी खाल्ला? बर बर.
अजून कालवण करायचं, अजून ही मिठाचं करायचं पोरासनी पुरीला, आणि ह्याची बनवायची आहे भाजी मुंडक्याची.
होय राव, मग लयच काम आहे अजून. हा
लय म्हणजे लय काम आहे अहो अजून.
काय तुम्ही नुसतं बनवलेलं दाखवताय, खात खाताना काय दाखवताय का नाही काय माहिती अजून.
काय माहिती टायमिंग किती होतंय ते.
तर चला तळायचं तर होत आले. तर पॅनमध्ये असं तळले तर बघा एकदम मस्त बाकी. आणि कमी तेलात झाले ते, एक पळीभर तेल गेलो का? कांदा भाजला, आता टमाटून खोबरं राहिले. आणि ते ह्याची पेस्ट कुठं आहे?
हा कसं जेवण ते टाकली ह्याच्या आधीच.
लसूण कोथमीर त्यात टाकली आहे.
हा
तर आता बघा हे मसाला भाजायला चालू आहे. इथं
त्यातलं बघा घोळ झाला तुमच्या संग बोलत बोलत.
काय झालं
ज्योतीला अंड्याच्या कालवणाला उंच काढा म्हणली होती,
या बाबा, तिची इथं दोन अंडी फक्त आहे, ती ती मासं खात नाही.
वरडलच माया नाव काय म्हणते कसं काम झालं तिचं काढते की बघलं परत म्हणून मला सांगून तुम्ही टाकलं नाही म्हणत का नाही?
बर बर. ठेवलं नाही म्हणून टाकलं नाही काय?
हा तीच हा ठेवलं नाही. आता झालं बघा, एवढं झालं का नाही मग झालं सगळं.
हम्म.
हम्म
तर आता हे मसाल्याचं मिश्रण तरी एक जीव करायचं चालू आहे.
हा
परत हे खोबरं वगैरे टाकायचं आहे, टाकलं खोबरं बी, तिखट टाकायचं आहे, अजून बरंच आहे.
टाकले खोबरं, पण खोबरं कशाला
तर बघूया आपण, कच्चा सौदा आहे
पण सगळं करायचं म्हणल्यावर उशीर लागतो का नाही? इस्तू कुठे गेला?
सापडणार का?
सापडलाय की कुठं जातो या? जरा मास तिखटच बनवते आज.
झणझणीत असावं, कारण सर्द्या झाली त्या.
हम्म
तर बघ आता मासं टाकायचं चालू आहे. इथं पेस्ट फेस्ट एकदम मस्तपैकी झाली आहे तयार.
कलर कलर कसा सुटला पाहिजे?
तेल कसं सुटलंय का कलर सुटतो?
कलर आलाय वर त्या पेस्टला.
तांबाट टाकलंय म्हणल्यावर लाल येणार, तिखट बी झणझणीत लाल आहे.
तिखट आपलं ठणक्याबाज आहे वर.
तर बघा ह्याला मसाला किती झालाय मित्रांनो. भाजी एक नंबरच होणार आहे, पण ह्यात थोडं पाणी ओतायचं आहे बरं, रस्सा बनवायचा आहे. कारण मकाच्या भाकरीला कसं आहे, रस्सा झणझणीत असल्याशिवाय चव देत नाही.
मग कशा भाकरी येत्या, चपात्या येत्या, भात आहे लागतंय.
भाताला काय थोडी गिरवी झाली तरी भास होतोय, पण मकाच्या भाकरीला मात्र रस्सा लागतो.
हम्म
बघा हे पसारा काय नाही, एकलीच करणार आहे, त्यामुळे लयच राडा उठलाय.
लय राडा उठलाय. जेवायचं.
जेवायचं. तर बघू ताटं करताना अजून मित्रांनो. हे बघा मित्रांनो, हिनं ही ताटं बनवली ती. कशी आहे ती? झणझणीत भाजी आहे का नाही?
झणझणीत आता खाल्ल्याशिवाय काय करायचं? दिसतंय तर लाल भडक.